महामंडळाची सीएनजी बस जळून खाक, जीवितहानी नाही. फलटणपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर फलटण बारामती रस्त्यावर शनिवारी दुपारी तीन वाजता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची सीएनजी एस टी बसने अचानक पेट घेतल्याने बस जळून खाक झाली. बसमधील तीस प्रवाशांना बसच्या काचा फोडून सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. घटनेत बसचे नुकसान झाले. दोन अग्निशामक बंब घटनास्थळी आल्यानंतर आग विझवण्यात आली. मात्र बस संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता महाराष्ट्र राज्य मार्ग महा मार्ग परिवहन महामंडळाची बारामती कोल्हापूर एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी चार हजार नऊशे एकाहत्तर फलटणकडे येत असताना या सी एन जी बसने अचानक पेट घेतला. बस पेटल्याचे लक्षात आल्यावर बसमधील सर्व तीस प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. त्यानंतर दोन अग्निशामक बंब बोलावून आग विझवण्यात आली. यावेळी दोन्ही बाजूकडील वाहतूक पोलीस प्रशासनाने बंद ठेवली होती. नुक यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या अपघातात बसचे नुकसान झाले आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.